ऋषिकेश दादासाहेब भोरे यांची INDIAN POLICE MITRA BHARAT कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधीपदी निवड. DS Rathod foundation व मार्शल योग अकॅडमी संचलित INDIAN POLICE MITRA BHARAT या संस्थेच्या कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधी म्हणून ऋषिकेश दादासाहेब भोरे यांची निवड करण्यात आली. नियुक्ती प्रक्रियेच्या वेळी संस्थेमार्फत त्यांना अधिकृत जर्किंग व ओळखपत्र प्रदान करण्यात आले. ही नियुक्ती महासंचालक डॉक्टर कृष्णदेव गिरी, मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड तसेच ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांच्या स्वाक्षरीने औपचारिकरित्या जाहीर करण्यात आली. भोरे यांच्या निवडीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात INDIAN POLICE MITRA BHARAT यांना उपक्रमांना अधिक बळ मिळणार असून समाजातील जनजागृती, महिला सुरक्षा, युवक मार्गदर्शन तसेच कायदा सुव्यवस्थेच्या पूरक उपक्रमांना गती मिळेल, असे संस्थेमार्फत सांगण्यात आले. संस्थेच्या वतीने ऋषिकेश भोरे यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
नाव ऋषिकेश दादासाहेब भोरे. INDIAN POLICE BHARAT या संघटनेत मला काम करण्याची संधी मिळाली. राजन जोशी आणि सावरकर साहेब यांच्या माध्यमातून मी इथपर्यंत आलो. या संघटनेत मला मी चांगल्यापणे मी काम करेन. मला या संघटनेत काम करण्याची मला ही संधी मिळाली, त्यांचे मी आभार मानतो.
जय हिंद.
जय हिंद.
नमस्कार, मी सुनील रामचंद्र सराफदार. मी राठोड सरांचं आणि जोशी साहेबांचं प्रथम हे आभार मानतो की पोलीस मित्र संघटनेला, INDIAN POLICE मित्र संघटनेला अशीच बरीचशी आपली तरुण मित्र मंडळी अशीच सहकार्य लाभो व राठोड साहेबांचं भरपूर आभार मानतो व भोरे यांना पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.